नमस्कार मित्रांनो मित्रांनो प्रधानमंत्री मातृवंदना योजना या योजनेअंतर्गत ज्या काही गर्भवती महिला आहेत त्यांना शासनातर्फे अकरा हजार रुपये हे दिले जातात. तर या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर या योजनेसाठी काय काय कागदपत्रे लागणार आहेत, तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत जर लाभार्थी महिलेला पहिलं अपत्य मुलगा किंवा मुलगी असेल तर पाच हजार रुपये मिळतात आणि दुसरं अपत्य जर मुलगी असेल तर या योजनेअंतर्गतच सहा हजार रुपये दिले जातात. तर याबद्दलची सविस्तर माहिती आणि तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, त्याला देखील फॉलो करून घ्या. चला तर अर्ज भरण्याची पद्धत कशी आहे पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. P M M V Y dot W C D dot G O V dot in या वेबसाईटला सर्च करायचं आहे. अशा प्रकारचा इंटरफेस इथे ओपन होणार आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजना. आता या ठिकाणी सिटीजन लॉग इन या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सिटीजन लॉग इनमध्ये कोणीही या ठिकाणी अर्ज भरू शकतं, सिटीजन लॉग इन त्यासाठीच आहे. आता या ठिकाणी असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला मोबाईल नंबर टाकून व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला तुमचे पूर्ण डिटेल या ठिकाणी भरायचे आहेत. आता या ठिकाणी your name म्हणजेच गर्भवती महिलेचं या ठिकाणी पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट स्टेट, तुमचं राज्य या ठिकाणी निवडायचं आहे. महाराष्ट्र राज्य आपण या ठिकाणी निवडणार आहोत. त्यानंतर तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे, जो जिल्हा असेल तो निवडा. त्यानंतर रुरल आणि अर्बन, तुम्ही ग्रामीण भागात राहता की शहरी भागात राहता ते तुम्हाला निवडायचं आहे. शहरी भागात राहत असाल तर अर्बन निवडा, ग्रामीण भागात राहत असाल तर रुरल निवडा. त्यानंतर सिलेक्ट ब्लॉक म्हणजे तुमचा तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे, जे काही तुमचं गाव असेल ते गाव या ठिकाणी निवडा. आणि खाली रिलेशन विथ बेनिफिशरी म्हणजे तुम्ही ज्या महिलेचा अर्ज या ठिकाणी ॲप्लिकेशन भरताय त्या महिलेशी तुमचं नातं काय आहे, फादर आहात, फादर इन लॉ आहात, मदर आहात, mother in law, other, self, spouse अशा प्रकारचे ऑप्शन आहेत या ठिकाणी. तुम्ही ते ऑप्शन या ठिकाणी घ्या, एक ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे आणि क्रिएट अकाउंट या बटनवर क्लिक करायचं आहे. बघा, त्यानंतर या ठिकाणी आपण सुरुवातीला जो मोबाईल नंबर टाकलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून खालचा कॅप्चा कोड टाकून तुम्हाला व्हॅलिडेट या बटनवर क्लिक करायचं आहे. बघा, ओ टी पी आपण टाकलेला आहे आणि कॅप्चा कोड देखील टाकला. आता व्हॅलिडेट या बटनवर क्लिक करायचं आहे.
बघा, त्यानंतर your account has been created successfully, please log in again. आता परत आपल्याला लॉग इन करायचं आहे. जो सुरुवातीला मोबाईल नंबर आपण दिला होता तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून व्हेरीफाय परत करायचा आहे. बघा, व्हेरीफाय या बटनवर क्लिक केल्यानंतर आपण जो मोबाईल नंबर सुरुवातीला दिला होता त्यावरती पुन्हा एक ओ टी पी येईल आणि इथे जो हा कॅप्चा कोड दिसत आहे असाच प्रकारचा सगळा कॅप्चा कोड जसेच्या तसे लेटर्स या ठिकाणी टाकायचे आहेत आणि व्हॅलिडेट या बटनवर परत क्लिक करायचं आहे. बघा, व्हॅलिडेट या बटनवर क्लिक केल्यानंतर महिला एवं बालविकास मंत्रालयचं डॅशबोर्ड आपल्याला या ठिकाणी ओपन होणार आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं हे डॅशबोर्ड या ठिकाणी असणार आहे. आता या ठिकाणी डाव्या साईडला जाऊन तुम्ही बघू शकता होम आणि डाटा एंट्री. डाटा एंट्रीवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बेनिफिशियरी रजिस्ट्रेशन यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला बेनिफिशियरी रजिस्ट्रेशन करायचं आहे. पर्सनल प्रोफाईल या ठिकाणी आलेली आहे. हा पूर्ण फॉर्म आपल्याला भरायचा आहे आणि त्यानंतर सबमिट करायचा आहे. आता सविस्तरपणे पाहूया. सुरुवातीला बघा, पर्सनल डिटेल्स आहेत. इथे is beneficiary an employee of central government, state government or P S U, म्हणजे तुम्ही जर सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंटचे जर एम्प्लॉई असाल तर यस करा आणि तुम्ही जर यस केलं तर तुम्हाला या ठिकाणी ही जी योजना आहे या योजनेचा लाभ मिळणार नाही. सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंटचे जर तुम्ही कर्मचारी असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आपण या ठिकाणी नो करणार आहोत. त्यानंतर अप्लाइंग फॉर फर्स्ट चाइल्ड आणि सेकंड गर्ल चाइल्ड, तर आपण फर्स्ट चाइल्डसाठी करणार आहोत. Second girl child second girl child असेल तर तुम्ही सेकंड गर्ल चाइल्ड याला देखील टिक करू शकता. आपण फर्स्ट वेळ मी फर्स्ट वेळ करत आहे त्यामुळे फर्स्ट चाइल्ड याला मी क्लिक करणार आहे. त्यानंतर नंबर ऑफ लिव्हिंग चिल्ड्रन्स म्हणजे तुम्हाला मुलं किती आहेत सध्या, तर आपण फर्स्ट टाइम या ठिकाणी मी करत आहे त्यामुळे मी या ठिकाणी झिरो घेणार आहे. तुम्हाला एक मुलगा दोन मुलं असतील तर तुम्ही त्याप्रमाणे या ठिकाणी निवडू शकता. मी या ठिकाणी झिरो करणार आहे. त्यानंतर does the beneficiary have Aadhaar card, Aadhaar card आहे का बेनिफिशियरीचं, तर यस करायचं आहे. त्यानंतर इथे जे हे कन्सेंट देण्यात आलेलं आहे, beneficiary consent has been taken to use her Aadhaar details for authentication with U I D A I, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी परमिशन द्यायची आहे तर या ठिकाणी टिकमार्क करायचं आहे, यस करायचं आहे. त्यानंतर खाली बघूया, या ठिकाणी तुम्हाला लाभार्थी महिलेचं, गर्भवती महिलेचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची आहे जी असेल ती. त्यानंतर या ठिकाणी तुमचं डेट ऑफ बर्थनुसार एज ऑटोमॅटिक या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर कॅटेगरी टाकायची आहे तुमची जी काही कॅटेगरी असेल, अदर्स आणि एस सी एस टी असेल तर या दोन्हीपैकी एक निवडा. अदर्स म्हणजे ओबीसी आणि जनरल कॅटेगरीमध्ये जर असाल तर अदर्स तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. इथे मोबाईल नंबर तुमचा ऑटोमॅटिक येऊन जाणार आहे. त्यानंतर मोबाईल नंबर बिलॉंग टू, हा जो मोबाईल नंबर आहे हा कोणाचा आहे हे तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. या ठिकाणी सेल्फ, हजबंड, मदर, फादर ज्यांचा हा मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला ते रिलेशन या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर एलिजिबिलिटी प्रूफ या ठिकाणी द्यायचा आहे तुम्हाला. क्रायटेरिया बघा, एलिजिबिलिटी तुम्ही यासाठी पात्रतेसाठी तुम्हाला काय काय लागणार आहे. सुरुवातीला बघा, woman whose net finally income, ज्या महिलेचे इन्कम आठ लाखापेक्षा कमी आहे अशाच महिला या ठिकाणी पात्र असणार आहेत. जर तसं उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल तर तुम्ही या ऑप्शनला टिक करू शकता. त्यानंतर दोन नंबरचा ऑप्शन आहे होल्डिंग मनरेगाचं कार्ड असेल तुमच्याकडे तर दोन नंबरला टिक करा. त्यानंतर woman farmers who are beneficiary under Kisan Samman Nidhi, Kisan Samman निधीचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तीन नंबरला तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ई श्रम कार्ड असेल तर चार नंबरला सिलेक्ट करा. त्यानंतर बेनिफिशियरी अंडर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजेच आयुष्मान कार्ड जर असेल तुमच्याकडे, आयुष्मान भारतचं कार्ड असेल तर हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर बी पी एल म्हणजेच पिवळं रेशन कार्ड असेल तर याला सिलेक्ट करा. त्यानंतर चाळीस टक्के जर तुम्ही अपंगत्व असेल तुमच्यामध्ये तर हे तुम्हाला निवडायचं आहे, हे ऑप्शन तुम्ही निवडू शकता. त्यानंतर आशा वर्कर्स वगैरे जर असाल तर हे ऑप्शन निवडा. आणि beneficiary holding ration card under nation food security म्हणजे तुमच्याकडे इतर कोणतं रेशन कार्ड असेल तर तुम्ही शेवटचा ऑप्शन या ठिकाणी निवडू शकता. या ठिकाणी मी ई श्रम कार्ड निवडणार आहे. त्यानंतर आयडेंटिफिकेशन, आयडेंटिटी जो नंबर आहे तुम्ही या ठिकाणी ई श्रम कार्ड निवडलं तर त्याचा तुम्हाला या ठिकाणी आयडेंटिटी नंबर टाकायचा आहे. यू I N number असतो त्याला, तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आणि त्यानंतर समोर त्याची कॉपी तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे. तुम्ही जी या ठिकाणी डॉक्युमेंट दिलेला आहे त्याच डॉक्युमेंटची कॉपी तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची. त्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स बघा, M C P card details. आता एम सी पी म्हणजे काय, मदर चाइल्ड प्रोटेक्शन कार्ड जे असतं हे तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडून मिळतं किंवा मग आशा सेविकेकडे. ज्यावेळी गर्भवती महिलेची तुम्ही नोंदणी करता त्यावेळी तुम्हाला हे कार्ड दिलं जातं, तुम्हाला लक्षात आलंच असेल. त्या कार्डचे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण टाकायचे आहेत. यामध्ये बघा M C P card registration number टाकायचा आहे सुरुवातीला. त्यानंतर रजिस्ट्रेशन डेट, तुम्हाला कार्ड कधी भेटलं, कधी रजिस्ट्रेशन केलं त्याची डेट टाकायची आहे. त्यानंतर लास्ट पिरियड तुम्हाला कधी आला होता त्याची डेट या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर अँटीनेटल चेकअप कोणत्या तारखेला केलं होतं त्याची डेट टाकायची आहे. त्यानंतर has the child been born म्हणजे बाळाचा जन्म झालेला आहे किंवा नाही हे या ठिकाणी निवडायचं आहे. जन्म झालेला असेल तर यस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर actual date of child birth, जन्म झालेला असेल तर यस केल्यानंतर तुम्हाला जन्म कधी झालेला आहे बाळाचा तो या ठिकाणी तुम्हाला डेट टाकायची आहे. त्यानंतर प्रेझेंट ॲड्रेस, तुमचा प्रेझेंट ॲड्रेस आपण सुरुवातीला रुरल निवडलं होतं त्यामुळे तुमचा ॲड्रेस जो आहे तो ऑटोमॅटिक या ठिकाणी येणार आहे. तुम्ही इतर कोणता ॲड्रेस असेल ते या लाईनमध्ये टाकू शकता. तुमचे म्हणजे लँडमार्क वगैरे जर असेल तर तुम्ही या ठिकाणी पहिल्या लाईनमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर सर्व डिटेल्स तुमचे राज्य आलेलं आहे, डिस्ट्रिक्ट आलेला आहे, तालुका आलाय, गाव आलंय. त्यानंतर पिनकोड तुम्हाला शेवटी टाकायचा आहे आणि शेवटी असाइन्ड अंगणवाडी. आता ही तुम्ही गाव वगैरे निवडल्यानंतर, पिनकोड निवडल्यानंतर तुमच्या अंगणवाडी केंद्राचं तुम्हाला या ठिकाणी नाव दाखवणार आहेत. सगळे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्राचे. तर ज्या अंगणवाडी केंद्रामध्ये तुम्ही नोंदणी केलेली असेल किंवा ज्या ठिकाणी तुम्ही नोंदणी करणार असाल ती अंगणवाडी तुम्हाला या ठिकाणी निवडायची आहे. ते ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आणि त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमचा हा जो अर्ज आहे हा फॉर्म पूर्ण फिलअप होऊन सबमिट होणार आहे. त्यानंतर तुम्ही याचं स्टेटस देखील चेक करू शकता. त्यानंतर डाव्या साईडला जायचं आहे डाटा एंट्रीमध्ये. या ठिकाणी बेनिफिशरी रजिस्ट्रेशनच्या नंतर खाली तुम्हाला चेक your application status म्हणून नवीन ऑप्शन या ठिकाणी येणार आहे. आपण हा फॉर्म सबमिट केला नाही त्यामुळे आपल्याला दाखवत नाही. ज्यावेळी तुम्ही फॉर्म सबमिट कराल त्यावेळी तुम्हाला तुमचं स्टेटस पाहण्यासाठी या ठिकाणी नवीन ऑप्शन दिसणार आहे. तर अशा पद्धतीनं अत्यंत सोप्या पद्धतीनं तुम्ही तुमचा हा प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा फॉर्म तुम्ही फिलअप करू शकता. अत्यंत महत्त्वाची माहिती होती. सर्व महिला वर्गांना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.